अभयजी, तुम्ही सांगितलं ह्यांच्या गुंडगिरीबद्दल तुम्ही सांगत होता, पण अभयजी, हा खटाव तालुका आहे, ही हुतात्म्यांची भूमी आहे. असे किती जरी गोरे एकत्र आले तरी डरणारे आणि घाबरणारे नाहीत. अरे, प्रसंगी प्राणांचं बलिदान करून इंग्रजांना हकलून दिलं ते हे काय आहेत गोरे? अरे, 150 वर्षापूर्वीच्या गोऱ्यांना ज्यांनी आम्ही हाकलून दिलं ते आत्ताच्या ह्या गोऱ्यांना काय घेऊन बसलाय? अभयजी, तुम्हाला इकडे येण्याची सुद्धा गरज नाही, आमचं आम्ही खंबीर आहे. गरज पडली तर बोराटवाडीत घुसून मारू. मित्र, ही प्रवृत्ती ही आपल्याला सापत्नपणाची वागणूक.